आज सव्वीस सत्तावीस फेब्रुवारी आणि ते तुम्ही बघू शकता की पुण्यामध्ये आज चक्क पाऊस पडायला आहे फेब्रुवारी महिना एकदम ढगाळ वातावरण आणि मग पाऊस येऊन गेला आणखी पण पाऊस येतो आहे तर तुमच्या तिकडच्या भागाकडे आहे का पाऊस गवर्मेंटमध्ये नक्की कळवा रस्ते वगैरे एकदम पाणी पाना आहेत आहे तर ज्या ज्या शेतकऱ्यांची सध्या ज्वारी आहे त्यांचं ठीक आहे पण काय काय जणांची ज्वारी करायची राहिली तर त्यांच्यासाठी जरा दुःखाची बाब असणाऱ्या ज्वारी वगैरे खराब होऊ शकतात त्याच्यामुळे मला हे असं पण करू न म्हणजे हा सध्या तर थोडाच पाऊस झालेला आहे पण बऱ्याच ठिकाणी गारपीट वगैरे वो होत आहे आणि पावसांची जोरात येऊ शकतो काय सगळ्या पाऊस रोडवरती बघू शकता पावसाच पाणीवरील काढले फेब्रुवारी महिना महिलाची चौदा आणि पाऊस पडलेला